नमस्कार, Khara Samna News चॅनलमध्ये आपले स्वागत. आज आपण कितीही वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारला असला तरी देखील अंधश्रद्धा बाळगणारे महाभाग आपल्या आसपास दिसतात. जग इंटरनेटमुळे इतके जवळ आले आहे की एका गावाप्रमाणे वाटू लागले आहे. त्यातच आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे जग झपाट्याने प्रगती करत आहे, तर दुसरीकडे मात्र आजही आपल्या देशात अंधश्रद्धेने कळस गाठला आहे. अंधश्रद्धेला बळी पडलेल्या अनेक नवनवीन बातम्या आपण विविध माध्यमातून, वर्तमानपत्रातून वाचत असतो. अनेक जण अंधश्रद्धेचे बळी ठरतात, परंतु अंधश्रद्धा बाळगणारे महाभाग आपल्या देशात काही नका नाहीत. असाच एक प्रकार पैठण तालुक्यातील औद्योगिक परिस परिसर मधील पी चाळीस बी शहाऐंशी टू बी शहात्तर बंद पडलेल्या मेडिकोर कंपनीच्या चौफुलीवर कोणीतरी अज्ञात व्यक्तीने पहाटेच्या वेळी भानामती जादूटोणा करण्याच्या उद्देशाने एका मटक्याला कुंकू हळद लावून काळ्या फडक्यात गुंडाळून ठेवले असल्याचे संजय खडसण व शेख हरून दोन पत्रकारांना आढळून आले. या मडक्यामध्ये विविध प्रकारचे साहित्य आढळून असल्याने या परिसरातील कंपन्यामध्ये काम करणाऱ्या कामगारांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. यावर आता अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे पथक या परिसरात कोण जादूटोणा करीत आहे याचा शोध घेत आहे. आपल्या परिसरातील अशाच नवनवीन बातम्या नेहमीच बघण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट. धन्यवाद.